रामकृष्ण हरी. माझे नाव अद्वैत समाधान चौगुले. मी दुसरी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जगद्गुरू संत तुकाराम महाराज scientific school and junior college. मी चिखली पुणेमध्ये राहत आहे. मी दुसऱ्या गटातून सहभागी होत आहे. मी आज तुम्हाला दोन श्लोक बोलणार आहे. मातृदेव भव आणि पितृदेव भव. अभिवादनशीलस्य नित्यं वृद्धोपसेविनं चत्वार तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. म्हणजे जो पुत्र आपल्या आई वडिलांची आणि गुरुजनांची सेवा करतो त्यालाच आयुष, दीर्घश्वास, यश, बल हे प्राप्त होते. दुसरा श्लोक. सर्वतीर्थमयी माता सर्वदेवमयं पिता मातरं पितरं तस्मात् सर्वयत्नेन पूजयेत. म्हणजेच आईचे स्थान हे तीर्थाप्रमाणे होत आहे. बाबांचे स्थान हे बाबा देवतांचे स्वरूप आहे. धन्यवाद.